पुढचा घटक आहे कृषी प्रशासन. ओके, तर कृषी प्रशासन मध्ये बघा आपण दोनच मुद्दे बघतोय, सिलेबस मध्ये दोनच मुद्दे दिलेले आहेत. पहिला आहे हरित क्रांती आणि दुसरा आहे धवल क्रांती. या दोन गोष्टींभोवतीच मॅक्झिमम प्रश्न फिरत राहतील. तर त्याच्या बाहेरचा प्रश्न आला तर तुम्ही इकॉनॉमिक्सच्या अँगलनं किंवा काही प्रश्न तुम्हाला जॉग्राफीच्या अँगलनं पण विचारले जातील, त्याचा तुम्ही अभ्यास तिकडे करणार आहात. जीएस वन मध्ये आपण करणार आहोतच, इकॉनॉमिक्सचा सोहेल सर तुम्हाला घेतील. ओके, तर हरित क्रांती आणि धवल क्रांती हे दोन मुद्दे आहेत आपले. आणि या ज्या नोट्स आहेत ना थोड्याशा एकदम शॉर्ट मध्ये आहेत तुम्हाला, कारण ॲग्री हा सब्जेक्ट तुम्ही खूप ठिकाणी वाचलाय, इथं जेवढं लागेल तेवढंच आपण बुलेट पॉइंट्स मध्ये घेतलेलं आहे. सुरुवात बघा, फॅमिन कमिशन, फेमिन कमिशन एकोणीसशे एक्क्याऐंशी, एकोणीसशे एक्क्याऐंशी ला या फेमिन कमिशनचा अठराशे अठ्ठ्याऐंशी सॉरी अठराशे एक्क्याऐंशी तर दुष्काळ पडला होता, तुम्हाला माहिती आहे, तुम्ही हिस्ट्रीच्या अँगलने पण बघता, तेव्हा पहिल्यांदा फेमिन कमिशन होतं आणि त्यांनी अठराशे एक्क्याऐंशी ला रिपोर्ट दिला आणि त्यांच्या शिफारशीनुसार एक स्वतंत्र असं कृषी खातं स्थापन केलं गेलं. तर ते कृषी खातं कधीच आहे? अठराशे त्र्याऐंशीचं कृषी खातं आहे. तर इथं लक्षात ठेवायचे दोनच मुद्दे आहेत. आता ॲग्रिकल्चरल मिनिस्ट्री जर तुम्ही बघायला गेलात तर त्याच्यामध्ये खूप वेळा नामांतरण झालेलं आहे, खूप ऑर्गनायझेशन मर्ज करण्यात आले आहेत, त्या गडबडीत पडू नका. फक्त अठराशे त्र्याऐंशी पासून भारतात कृषी खातं आहे इतकं आपल्याला माहिती असलं पाहिजे. ओके, आणि फेमिन कमिशन अठराशे एक्क्याऐंशी ती शिफारस आहे. पुढे आपण जाऊया, हरित क्रांतीला काय काय नावं आहेत ते बघा. आपल्याकडे हरित क्रांती झाली हे तुम्ही स्टेट बोर्ड, एनसीईआरटी सगळीकडे वाचतात, इकॉनॉमिक्स अँगलने पण वाचतात. त्याची नावं काय आहेत? वीट रिव्होल्युशन. हरित क्रांतीला वीट रिव्होल्युशन पण म्हणतात. ऑप्शन मध्ये एकदा वीट रिव्होल्युशन बरोबर राईस रिव्होल्युशन पण दिलेलं होतं, तर ते वीट रिव्होल्युशन आहे इतकं लक्षात घ्या, कारण वीटचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणात वाढलेलं होतं. पुढचं आहे ग्रेन रिव्होल्युशन. ग्रेन रिव्होल्युशन आहे ना ते, बरोबर आहे. त्याच्यामध्ये आपण तांदूळ, गहू यांची वाढ मोठ्या प्रमाणात केलेलं आहे, याचं उत्पादन मोठ्या प्रमाणात केलेलं आहे. Tube revolution, what is tube revolution? सिंचनसाठी आपण जो नवीन पद्धती ट्यूबचा त्यावेळेस वापर करायला जास्ती प्रमाणात वापर सुरुवात केला, त्यामुळे त्याला ट्यूब रिव्होल्युशन सुद्धा आपण म्हणतो. त्याच्यानंतर सीड फर्टिलायझर रिव्होल्युशन सुद्धा म्हणतो. ओके, आणि पॅकेज प्रोग्राम सुद्धा म्हणतो. काही ठराविक एरियामध्ये पॅकेज देऊन आपण ते रिव्होल्युशन घडवून आलेलं आहे आणि काही ठराविक प्रदेशाला त्याचा लाभ झालेला आहे. त्याच्या अपयशामध्ये आपण पुढे बघणार आहोत. ओके, तर तुम्हाला विचारलं गेलं की हरित क्रांतीचे काय खालीलपैकी कोणती नाव आहेत, ही सगळी नावं तुम्हाला माहिती असलं पाहिजे. ओके, वीट रिव्होल्युशन आहे, राईस रिव्होल्युशन नाही, इतका मुद्दा आपल्याला लक्षात ठेवायचा आहे. त्याच्यानंतर पर्सनॅलिटीज बघूया आपण, त्याच्यामध्ये कोण कोण येतात. सुरुवातीला आहेत नॉर्मन बोरलॉग. ओके, यांना तुम्ही बघितलेलं आहे नॉर्मन बोरलॉगला, मेक्सिकोचे आहेत. एकोणीसशे एक्कावन्न मध्ये त्यांनी डॉर्फ गव्हाच्या जाती शोधल्या होत्या.
कुठल्या त्या जाती होत्या? एक आहे लर्मा रोझा आणि दुसरा आहे सोनोरा. दोन्ही चौसष्ट एकोणीशे चौसष्ट ला शोधला असल्यामुळे त्याला त्यांनी तसं नाव दिलं असणार आहे. या ज्या जात जाती होत्या त्या तीन पट अधिक उत्पादन देत असत. इथून जागतिक स्तरावरती ग्रीन रेव्होल्युशनला सुरुवात झाली, इतका मुद्दा लक्षात ठेवा. एकोणीसशे एकावन्न मेक्सिको पासून सुरुवात झाली आहे. या दोन जाती मेक्सिकोन जाती आहेत दोन्ही सुद्धा, सोनोरा सिक्स्टी फोर, लर्मा रोजा. त्यानंतर येतात आपले स्वामीनाथन. ओके, भारतीय ग्रीन रिव्होल्युशनचे जनक आपण त्यांना म्हणतो, हे आपल्याला माहित आहे. ओके, त्याच्यानंतर सी सुब्रमण्यम तत्कालीन कृषी मंत्री होते, यांनी मोठ्या प्रमाणात या वरच्या दोन गव्हाच्या जाती भारतामध्ये इम्पोर्ट केल्या होत्या. जवळपास अठरा ते वीस टन गव्हाच्या जाती त्यांनी इम्पोर्ट केल्या होत्या. तुम्ही इकॉनॉमिक्स मध्ये हे वाचलं असणार आहे. हे तिसरे व्यक्ती आहेत सी सुब्रमण्यम. त्याच्यानंतर पुढचा व्यक्ती आहे महाराष्ट्राच्या बाबतीमध्ये ज्वारीच्या क्रांतीचे जनक कोणाला म्हणायचं? वसंतराव नाईकांना म्हटलं जातं. ओके, या चार व्यक्ती आपल्याला या टॉपिकच्या अँगलनं महत्वाच्या आहेत. पुढे आपण जाऊया ग्रीन रेव्होल्युशन पूर्वीच्या योजना. दोन योजना होत्या, एक होतं I A D P आणि दुसरं होतं I double A P. एकोणीसशे साठ ला सुरू झालेली इंटेन्सिव्ह ॲग्रिकल्चरल डिस्ट्रिक्ट प्रोग्राम आणि एकोणीसशे पाच ला पासष्ट ला सुरू झाली intensive agricultural area programme. Okay, या प्रोग्रामचंच पुढे रूपांतरण हरित क्रांतीमध्ये झालेलं आहे. ओके, त्यामुळे या दोन प्रोग्राम आपल्याला माहिती असले पाहिजे. I A D P एकोणीसशे साठ, I double A P एकोणीसशे पासष्ट. आता ग्रीन रिव्होल्युशन मध्ये महत्वाचा घटक कुठला होता आपला? High yield programme H Y P. एकोणीसशे सहासष्ट सदुसष्टच्या खरीप हंगामा हंगामापासून सुरुवात झालेली आहे. एकदा एका प्रश्नामध्ये खरीप ऐवजी त्यांनी रब्बी टाकलं होतं, त्यामुळे खरीप दिलेलं आहे. ओके, खरीपापासूनच जनरली सुरुवात झाली पाहिजे ना. तांदळाची सुरुवात कधीपासून होते? खरीप का रब्बी? शेती कोण केलं इथे? कोणी गेले का शेतामध्ये? अच्छा, मग खरीप आणि रब्बीतला फरक काय असतो? पावसाच्या पाण्यावरती जी आपण शेती करतो त्याला आपण खरीप म्हणतो. रब्बी जनरली कुठल्या महिन्यात सुरू होते? हिवाळ्यात सुरू होते. ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये होते का नोव्हेंबर मध्ये होते? काही ठिकाणी ऑक्टोबर मध्ये पण होते, नोव्हेंबर मध्ये पण होते. तर हे खरीप असायला हवं ना, कारण याच्यामध्ये आपण गहू आणि तांदूळ घेतोय. मग तांदळाची आपण पेरणी कधी करतो? खरीप मध्ये करतो. त्यामुळं हे खरीपच आहे इतकं तुम्हाला क्लिअर कट असलं पाहिजे, तिथं तुमचं कन्फ्युजन झालं नाही पाहिजे. ओके, सिक्स्टी सिक्स आणि सिक्स्टी सेव्हन. भारतातले वाण कुठले आहेत बघा, त्या काळात आपण हायब्रिड काही वाण वापरले. कुठले कुठले आहेत? कल्याण सोना, सोनालिका आणि सरबती सोनारा.
ओके, आता वरती एका ठिकाणी आपण लर्मा रोजा आणि सोनारा बघितलं होतं ना, तर तसंच इथं आपण काहीतरी मिक्स करून बनवलेलं आहे. एक आहे कल्याण सोना, दुसरा आहे सोनालिका आणि तिसरा आहे सरबती सोनारा. हे तुम्हाला ना आधीच्या तीन चार वर्षापूर्वी जीएस फोर मध्ये बायोटेक्नॉलॉजी पण असे प्रश्न विचारले जायचे, पण आता विचारत नाहीत, त्यांनी ते बंद केलेलं आहे. ओके, पण तरी तुम्हाला माहिती असलं पाहिजे की ह्या कशाचं वाण आहे, ते आपण हाय यील्ड व्हरायटी मध्ये युज केलेले गव्हाचे वाण आहेत. ओके, त्याच्यानंतर बघा परिणाम काय झाला, या हाय यील्ड व्हरायटीचा परिणाम बघू, त्याच्यानंतर आपण अपयश पण बघणार आहोत. पहिला परिणाम बघा यश. यशच्या बाबतीमध्ये पहिला घटक आहे आपलं अन्नधान्य. अन्नधान्याचं उत्पादन आपलं खूप मोठ्या प्रमाणात वाढलं. पहिल्याच वर्षी किती प्रमाणात वाढले? ट्वेंटी फाईव्ह पर्सेंट आपलं गव्हाचं उत्पादन वाढलेलं होतं. ओके, आणि त्याच्यामुळं भारत अन्नधान्याच्या बाबतीत स्वयंपूर्ण झाला. कधी? एकोणीसशे शहात्तरच्या वर्षी. एकोणीसशे सहासष्ट सदुसष्ट ला प्रोग्राम सुरू आहे, दहा वर्षात आपण स्वयंपूर्ण झालो. ओके, अन्नधान्याच्या बाबतीत हा एक आकडा तुम्हाला लक्षात ठेवला पाहिजे. शहात्तर वर्ष, कुठलं वर्ष? आणीबाणीचं वर्ष आहे, त्या काळात आपण स्वयंपूर्ण झालेलो होतो. ओके, दुसरा मुद्दा, कॅश क्रॉपचे प्रोडक्शन वाढले. कॅश क्रॉप म्हणजे मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळवून देणारे, की ऊस असो किंवा बाकीच्या गोष्टी असो, त्यांचा आपण कॅश क्रॉप मध्ये समावेश करतो. कॅश क्रॉपचे प्रमाण वाढलं हे वाट खरं वाटणार नाही, कारण हरित क्रांती म्हणले की आपल्यासमोर तांदूळ आणि गहू येतो, पण कॅश क्रॉपचं पण प्रमाण वाढलेलं आहे. कधीपासून बघा, एकोणीसशे त्र्याहत्तर पासून ग्रीन रिव्होल्युशन मध्ये कॅश क्रॉपचा समावेश झालेला आहे. नाईन्टीन सेव्हन्टी थ्री हा एक मुद्दा लक्षात ठेवा. या चॅप्टर मध्ये तुम्हाला फक्त वर्ष महत्वाचे घटक आहेत, बाकी काही लक्षात ठेवायची एवढी गरज भासणार नाही. भारत कृषी निर्यातक देश बनलाय. कधी बनलाय? दोन हजार अकरा बारा. दोन आधीच बनला होता, बट दोन हजार अकरा बारा मध्ये जगात सगळ्यात अधिक तांदूळ निर्यात करणारा देश बनला, दोन हजार अकरा आणि बारा. एक वर्ष लक्षात ठेवायचं आहे. हे आलं लक्षात तुम्हाला? स्वयंपूर्ण झालोय शहात्तर ला. कॅश क्रॉपचा समावेश ग्रीन रिव्होल्युशन मध्ये झाला एकोणीसशे त्र्याहत्तर ला, आणि आपण कृषी निर्यातक देश बनलेलोच होतो, आणि दोन हजार अकरा मध्ये सगळ्यात जास्त तांदूळ निर्यात करणारा पण देश आपला बनला. तो कधीचा आहे? दोन हजार अकरा आणि बाराचा आहे. ओके.